सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. मुस्लिम धर्मात रमजान महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. महिनाभराच्या पवित्र उपवासानंतर अखेर बुधवारी संध्याकाळी ईदचा चंद्र दिसल्यानं देशभरात आज मोठ्या उत्साहात रमजान ईद साजरी केली जात आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रमजान ईदचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरासह तालुक्यातील सर्व मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदान, अक्सा मस्जिद तसेच शहरासह तालुक्यातील विविध ठिकाणी एकत्र येत सामुदायिक नमाज पठण केली आहे. यावेळी त्यांनी एकमेकांची गळाभेट घेत ईदच्या शुभेच्छा दिल्या आहे. सदर प्रसंगी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, आमदार ashutosh kale, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे चेअरमन vivek kolhe, शिर्डी विभागाचे डीवायएसपी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान आदींसह विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक यांनी उपस्थित राहून सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
मैं शिरीष वामने, डीवाईएसपी शिर्डी डिवीजन, हमारे पुलिस प्रशासन के वती से आप सब मुस्लिम भाइयों को ईद की शुभकामनाएं देता हूँ. आप सबको ईद मुबारक.
सुहास जगताप सभी मुस्लिम भाई बहनों को ramjan eid की बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ. धन्यवाद.
सब मेरे भाई लोगों को ईद मुबारक, ईद मुबारक, ईद मुबारक.